असली
असली बोलते.
बतवले म्हणा. मी इथं पीस पकडू.
फिश पकडायचं.
हा.
कसे वाटतं इकडे?
ते मस्त वाटते. डॅडी, आमचा यो आमचं वॉशरूम बघा, मस्त वाटतं ना? बघा, हे चालू आहे लाईट सामान आहे. बघा, आता आम्ही हे डबी आणले हरवली. हे बघा, हे आमचं सामान.
त्यांना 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 हरवले.
आम्ही आम्ही तुम्हाला हरवले.
कोण काय बोलतं काही समजत नाही. हँडो भांडा राहणं बस. Hi guys, good morning. तर आजची आमची सकाळ झाले थेकडीमध्ये आणि इकडे साईश आहे. साईश,
आता आम्ही समुद्रात जाणार आहे.
बोटमध्ये.
मी बोटमध्ये नाही जाणार.
मग कुठे राहशील?
मी माती असं वाकरीन चुंबड.
चिंबोडी पकडशील. चला तर आता आम्ही निघणार आहोत एल पीमध्ये. तिथे हाऊस बोट आहे, तिकडे जाणार आहे. मग तिकडे आपल्याला तुम्हाला सर्व दाखवेन. आता नवीन काय असेल तर आता पण आम्ही जाता जाता काही बघितलं तर तुम्हाला दाखवेन. चला मग आपण आता नंतर भेटू. Bye bye. आमच्या बॅगे निघाल्या, आता आम्ही निघू एल पीला. हा हा हॉटेल होता इथे, या हॉटेलवर होतो. आता चाय पितोय आम्ही.
त्यांना
काय
मला पाहिजे, मला पाहिजे तर
इथं नाही कनेक्ट होणार आता.
बोलूया.
काय
ते वर येतात तिथून.
चल आता आम्ही आलोय. चहाची पत्ती आहे ती, चाय पत्ती. त्यांची झाडं आहे ती, ती झाडं बघायला आलोय. बघा सर्वकडे. आणि या साईडला पण आहे पूर्ण मस्त एकदम.
काहीच नाही ते असं.
काहीच नाही.
खूप छान नेचर आहे इकडं, पूर्ण बघासारखा.
चाय पत्ती बनते याच्यापासून.
आमची बस इथे थांबले. या साईडला चायपत्ती आहे.
वापरत होतो.
हे बा, हे आहे चायपत्ती.
इथे आहे बघा आमची चायपत्ती.
चायपत्ती दाखव.
हे बघा, आता फोडून दाखवतो.
नका दाखव तुम्ही फोडून. हा फल आहे तो फल.
फोड येतो का?
ए खायचं नसतं ते. हे बघ, ही पत्ती खातात ते, म्हणजे त्याचा चाय बनते.
आ मी जाय.
मग नेचर खूप छान आहे.
मुद्दाम गेली मला फोटो काढून घ्या.
बबले गुड्डे, कशी वाटली चहापत्ती?
जाम भारी.
मस्त आहे ना? अक्षय तुला
मस्त.
भारी वाटली? आता पोहोचलो आम्ही आलपीमध्ये. साईश इकडे बघ,
काय
कुठे पोहोचला सांग. हाऊस बोट
यो ना समुद्र
समुद्रा
नाही, यो समुद्र.
असं का? साईश कम.
हा घंटी लो घंटी.
आता पोहोचलो आम्ही अलेप्पीला. इकडे हाऊस बोट आहे पुढे. आता आम्ही जाऊ. आता बॅगा उतरतात इथून.
ए तो बघ काय आहे तिथं बघ.
साईश इकडे, साईश.
कल साढ़े आठ बजे में.
ओके, आता चाललो आम्ही हाऊस बोटमध्ये. ऋतिक,
चला आता आम्ही हाऊस बोट मध्ये जाणार.
ऋतिक नीट जाओ, आम्ही थांबतोय, तुम्हीच जा.
आता जातो आम्ही, मच्छी पकडतो. मगर कोकोडा क्रोकोडाईल असेल तर तिला तिला पकडतो.
मच्छी पकडायला पण चाललो आम्ही. <laughs> चला, बबली आली, बबली आली बघ, हे बघ बबली आली. चला आम्ही आता जातो हाऊस बोटमध्ये. साईश,
ही मस्त होती बघ बोट.
हम्म
मी बी आणते.
ही बघ एवढी भारी आहे.
वाव, हाऊस बोट इथून जाऊ आम्ही आतमध्ये.
ऐ, ही कुठं नाही?
एक आता पोचलो आम्ही हाऊस बोटमध्ये. साईश जा, चढ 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 वरती. Catch it catch it. आ शाबाश. हे हाऊस बोट आहे. हे ये इकडनं.
ती पोचली विसरलो.
बबली आली पहिली. अक्षता
काय सांगतात त्यांना जर समजलं का?
बबली आली, अक्षा आली,
रेंज झाला.
चित्रवाहिनी आपण आली, गुड्डी आली, चित्रवाहिनी.
अय्या बाबा.
चला आता पोचलो आम्ही. हे आमचे आरामसे आरामसे ना तो असा दिले.
हो, हे काय आहे? खायचा नाही.
मस्त रूम आहे.
इकडनं दाखवा ना.
थांब ना एक मिनिट. हाय.
हे बघा इथे. यो समुद्र आहे.
समुद्र नाही, सीज असं कॉर्नर आहे. हे हाऊस बोट आहे.
कॉर्नर आहे. तेच मला असं वाटतं तल्या नाही मी.
ते इकडे आमचं आहे, बाहेरून बघायला आहे. इकडे साईश बघतोय, इकडे व्ह्यू आहे. हाय गाईज, तर आता आम्ही इथे एन्जॉय चालू आहे आमचा. हे आमच्यासाठी welcome drink आहे आणि व्ह्यू पण मस्त आहे इथे. सर आपका नाम?
Chikku.
Chikoo. Okay, यहाँ से ही हो आप?
Yeah, yeah.
और अभी हम कहाँ जा रहे हैं?
We sir, we are in front side. One big lake is there. We will go to there, and after uh, five o'clock we will be come back in here.
हाँ,
Our parking
stop असतो कॉर्नरला थांबवतील आणि तिथे मग पाच वाजता आम्ही थांबू. मग पाचच्या नंतर ते नाईट तिथेच थांबावं लागेल आणि नंतर आम्ही जाऊ सकाळी परत याच स्टॉपला येऊ, मग उतरू, कारण की नऊचा त्यांचा रिप मतलब क्लोजिंग टाईम असतो. आणि ते झालं की मग आम्ही परत आमच्या मार्गाने पनवेलकडे प्रवास सुरू करू. चला मग आपण नंतर भेटू. आता welcome drink आम्ही घेतो. इकडे मस्त आहे नेचर. हे आम्ही आता welcome drink घेतो.
बनाना खाना.
हम्म. साई ठीक आहे, ये इकडं.
आता बोललो मी चालू आहे नोरी.
ओके.
साई साई फोटो काढा.
ना आमचं
हा फोटो काढ. वाव.
ओ हो हो, किती गोर गोरा दिसतो मी.
स्टोरी जिंदगीला.
हो,
चाललो तिथं पिशा गांडे आणायला, आता मी इथं पीस पकडू.
फिश पकडायचं.
हा,
कसे वाटतं इकडे?
ते मस्त वाटते, पीस बघायला मज्जा येते.
इकडे बघ, इकडे बघ, काय बघा.
मला बघा. मग फोटो काढ.
आमचा नवीन बोटमॅन हे बोट चालवायला बसले
पाण्यात बसून द्यायला पाहिजे.
हो चाललं ना.
ऋतिक.
ना नीट बघ, नीट बघ, नीट बघ, इकडे बघ,
आणि इकडे सगळी मंडळी आमची बसले.
नीट बघ. कोण आहे?
पाण्यात दे ना तुला.
बबले,
मी चालू,
चित्रावणी लांब बसली.
फोटो काढायला जायचं
आपला शोन चालला, शोन तो बघा शोन.
आमचा शॉन, शॉन
ओय,
मी चालू, मी
कम.
वरती नको जाऊ.
गाडी चालवणे.
हा चालव चालव बस.
याला याला बसायला व्हिडिओ
आमचा आता साईश
इधर हात नाही लगाने का.
बांधून ठेवलं काय
हो, फोटो काढा ना आयफोन मध्ये.
इथे साईश बसलाय. हाय गाईस, तर आमचा डिनर रेडी झालाय इकडे.
काल अशीच होती ना
यो सांबार आहे,
सांबार आहे
नाणी, अशीच होती
सांबार.
भातावर,
ना तुम्हाला काल ते काहीतरी
पापड,
नाही, वेगळा होता.
भातावर सांबार.
सांबार,
अरे आता माझ्या फक्त
गोरवण्यांच्या शेंगा.
हे फिश फिश
झाला.
आणि शाकाहारी कडकले.
फ्राय,
ए
डांगर, कोबीची भाजी, कोबी.
ही भाजी आहे कसली तरी गोरण्याची भाजी आहे, कोबी भाजी आहे आणि सलाड आणि परत मी
ही परसबी, पायनॅपल, पापड.
मच्छी कसली?
पायनॅपल.
यो रूम आहे आमचा. अजून यो हँडीवस आहे.
बघू, दाखव आहे इकडे दाखव.
यो बघा
अय साईश, पहिले इथं दाखव ये पूर्ण परत.
पूर्ण आमची मावशी आणि आमची मावशी डॅडी आमचा.
मावशी मावशी
यो आमचं वॉशरूम बघा, मस्त वाटतं ना? बघा, हे चालू आहे लाईट. परत
आता बबली
आता आपली बबली दीदींची रूम दाखव.
गाडी घेऊन.
ये ये आहे वॉशरूम. ये बघा, ये टोपी आहे सर्वांना. ये सामान आहे बघा. आता आम्ही ये डबीन आणले हरवली. हे आमचं सामान. अजून ये बघा घडी लॉक
खोल खोल खोलल बघ.
अरे ऋतिक दादा.
असं रूम. ये बघा, ये भी है.
कोणचा रूम यो?
ये बघ, ये भी है और अजून ये भी है. ये फुटत नाही. ये प्लास्टिकचे आहे. ये साबण आहे. ये भी साबण आहे. ये
आता आपला पाणी दाखव बाहेर.
ओ ते बघा आमचं पाणी. यो असा आम्ही यात प- अ, मच्छी पकडू. बघा ते काय- किती आहेत ते बघा.
चल आरशान.
हे बघा, असे मोठं आहे.
इथे हाऊस बोटमध्ये आहोत आम्ही. इकडे भरपूर हाऊस बोट्स आहेत. आता थोडा फिरतोय आम्ही सर्वकडे. हे आमचं रूम आहे. आता आम्ही खाली उतरलोय. इकडे फिश मार्केट आहे. इथं फॉरेनर आहेत दोन.
हो, देऊ थोडा
हम्म.
थोडा देऊ याला नारळ.
डॅडी, नारळ खाला.
आणि क्रॅब्स आहेत.
क्रॅपचा भाव पण सांगा इकडे कसे.
पण भरपूर कॉस्ट आहे.
आप- आप- आपल्या अंगालचं कसं आहे तसं.
असंच आहे ते. जा त्यांचं दे जा, केस काढ जा.
ठेव जा.
त्यांचं केस काढ जा.
चाव आहे बघ.
जा मग केस काढ जा.
चाव आहे.
अरे बाल आहे हो बाल.
केस का बाल. मुंगली मुंगली.
चाव निघला बघ चाव.
पचास बार बोल रहे हैं, पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिख।
चाव चाव.
चिटी दे चिटी.
सिटी
ए.
साईज दे जा.
दिला ना?
दे जा केस मग केस
दे जा दे जा केस उकलायला. केस केस उकल जा.
इज्जत घालवली माणसाची.
खाऊ.
Thank you बोल.
रुक, अभी कैसे उकलते हैं? रुक, मी कैसे उकलता ना? मार मार.
हा ओके ओके ओके.
हाँ.
दे आता त्यांचं दे, त्यांचं दे.
आता किशान ठेव किशान.
तेव्हा thank you बोल ना दे.
किशान ठेव. दुसरा काहीतरी आहे का बघतो.
हाँ, पैसे तुम्हें पिंगा पैसा पैसा.
तर आता टी टाइम झाले आमचा. इकडे
केल्याचं भजे. केल्याचे भजे.
केल्याची भजी आणि टी आहे, खूप छान आहे.
एक नंबर.
खायचंय तुला यो केल्याची भजी.
छान आहे छान.
आणि आम्ही खातो मस्त, मग नंतर तुम्हाला दाखवतो.
साई तिकडे साईश काम. हो बाल.
आणि मस्त आहे, तुम्ही पण
एक नंबर लागतात भारी आयटम.
तुम्ही पण या, मस्त आहे एकदम. आणि केळ्याची भजी खा, एन्जॉय करा. हे बघा बोटिंग चालू आहे इकडे, बोटिंग चालू आहे. चलो thank you.
Okay, thank you, thank you.
ओय!
त्यांना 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 त्यांना
हरवले आम्ही लांबच्या घ्या.
आम्ही आम्ही तुम्हाला हरवले.
हरवले.
होय दूर कसला आली ग?
हाय.
कर परत.
सूरज
चंगी चंगी ते थ थ थ थ थ थ थ थ थ.
सुनू.
असली.
असली बोलतात.
काय?
त्यांना विचार येता का घरी?
येतं का घरी?
तो पाणी जास्त आहे.
हा नंतर या मग. मी तुमच्या घरी गाडी बरा.
चा- करू आपण चहा प्यायला या बरं.
चहा प्यायला या बरं.
बरं.
सामने या.
फॉरेनर आई चहा ठेव, पोराच्या ठेवतो बरं.
कान पातन देता.
पोर पसंत आहे आम्हाला चहा प्यायला या.
या चहा प्यायला कान पातन देता.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं.
ये
चहा प्यायला बोलू तर कानपडून देतो.
लड़की पसंद है बोलो आपको.
लड़की पसंद है आपको?
आपको आपको पसंद है.
ओए दे.
ए शादी करेगा?
नाही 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 नाही.
शादी करेगा क्या? शादी करेगा?
करूंगा.
करूंगा. हाँ.
करूंगा. किससे करेगा फॉरेनर?
तुझे अक्कल है? तू क्या बोल रही?
किससे शादी करेगा बोल?
घराची.
तिला बोल चल घरी माझे.
अ, चल ना जोडी मागं.
चल भाकरी भुजून देतो चल.
चल भाकरी मधून देतो चल.
चल वाकट्यांचा कालवण देतो.
वाक्याचं काढून देतो.
नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
फ्रेंड
अच्छा, या मच्छी आहे बघा.
तर आम्ही खाली उतरले, आमची हाऊस बोट आहे समोर आणि इकडे आम्ही टाइमपास उतरलोय, कारण की एक स्टे करतात एक जागेवर. इकडे सर्व आहेत आमची.
हा तोच आहे. आप घाबरली. चल.
आता आम्ही झालं थोडासा फोटो काढले, आता चाललो बोटवर परत हाऊस बोटमध्ये. साईश
झुमकावाली पोरं
बाबा बाबा
दाख, काय काय काय
झुमका पोरं.
झुमका झुमका
इथे केरला फेस्टिवल काहीतरी आहे त्यांचं, ते आता आम्ही करेड हाऊस बस स्टॉप झाले इथे, तिथे थांबलो. तिथे फेस्टिवल आहे, ते आल्यात, त्यांचं मातांचं फेस्टिवल आहे.
साईश बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर.
आयफोनमध्ये चांगला बरं म्हणजे ते आवडा.
पाहिजे.
आता अननस चालू आहे, अननस खातो साई.
मी त्याला बघितलं.
कसं वाटतं?
मस्त.
मस्त लागतं.
काय बोलले बघा.
मग आता आमचं जेवण वगैरे करून झालं, तर आता आपण ब्लॉग एंड करतोय. चला नंतर आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye, good night.